नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सी टी ई टी दोन हजार सव्वीसचे सी डी पी म्हणजेच बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर एक व दोनसाठी अतिशय महत्त्वाचे असे ॲप्लिकेशन लेवल म्हणजेच उपयोजनात्मक प्रश्न पाहणार आहोत. असेच प्रश्न परीक्षेत विचारतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पाहूया.
बघा, आपला पहिला प्रश्न काय आहे? एका शिक्षकाने एका शिक्षकाने वर्गात समस्या सोडवून शिकणे ही पद्धत वापरली. विद्यार्थ्यांनी स्वतः प्रयत्न करून उत्तरे शोधली. या परिस्थितीत कोणती शिकण्याची सिद्धांत कोणता शिकण्याचा सिद्धांत पद्धत लागू होते? या प्रश्नाचं उत्तर काय आहे बघा, संज्ञानात्मक रचना घडवण्याचा सिद्धांत. म्हणजे काय केलं, एका एका शिक्षकाने वर्गात काय केलं, समस्या सोडवून शिकवणं ही पद्धत वापरली. म्हणजे समस्या सोडवायची, एखादी समस्या तुम्हाला शिकताना आली तर ती सोडवायची, सोडवण्यासाठी ही पद्धत वापरली. विद्यार्थ्यांनी स्वतः प्रयत्न करून उत्तरं शोधली पाहिजे. हे बरोबर आहे ना, पद्धत शिक्षकाने वापरलेली बरोबरच आहे. म्हणजे त्यांना घडवण्याचा सिद्धांत आहे, म्हणजे त्यांना शोधन क्रिया, आपण जर एखादी गोष्ट प्रयत्न केला, एखाद्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्ट साध्य होते. त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षकाने समस्या सोडवला शिकवले. म्हणून ह्याचं उत्तर काय, संज्ञानात्मक रचना घडवण्याचा सिद्धांत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा, दुसरा प्रश्न काय आहे आपला, एका विद्यार्थ्याला गणितातील संकल्पनांना शब्दात समजतात पण आकृतीतून समजत नाही. शिक्षकाने त्याला चित्ररूप, मॉडेल आणि व्यावहारिक उदाहरणे दाखवली. शिक्षक कोणते तत्व वापरतो? बघा, तुम्हाला तर समजलं असेल, हे शारीरिक विकास ह्याचा काय संबंध आहे का, मग पुरस्कार ह्याचा काय संबंध आहे, स्मरणशक्तीचा तर काही संबंधच नाही. त्यांनी काय केलंय, त्याला शब्दात समजत नाही, मग त्याला व्यवस्थित मॉडेल, चित्र दाखवले. आपल्याला एखादी गोष्ट शिक लहान मुलांना शिकवायची, आपल्याला चित्र दाखवावं लागतं, चित्रातनं जास्त समजतं. त्याला जर आपण एखादं काय तर समजवायचं, लहान मुलाला समजवायचं असेल की हे ही वस्तू आहे किंवा त्या वस्तू वस्तूकडे बोट दाखवलं तर त्याला पटकन ती लक्षात येते ना. तसंच त्यांनी काय केलं, वस्तू दाखवल्या, मॉडेल दाखवले, व्यावहारिक उदाहरणं दिली, तेव्हा त्या मुलांना आकृतीतून समजतं, जास्त समजतं. आणि शब्दात आपण नुसतं रट्टा मारत भाषणासारखं आपण जर शिकवायला लागलो तर ते समजणार आहे का? नाही. त्यामुळे ही ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक बी, बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत. त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले, त्या मुलांना समजवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळे मॉडेल, वेगवेगळी चित्रे वापरली. त्यामुळे काय आहे, याचं उत्तर आहे बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांत. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आपला तिसरा प्रश्न आहे बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला आणि चुकीची उत्तरे सांगायला प्रोत्साहित करतो, हे कोणत्या प्रकारचे वर्ग पर्यावरण दर्शवते? काय या प्रश्नाचं उत्तर, बघा, वेगवेगळी चुकीची उत्तरे सांगायला प्रोत्साहित करतो. सहयोगी व स्वातंत्र्याचे वातावरण म्हणजे प्रोत्साहन करतो, म्हणजे तो मुलगा बोलला पाहिजे. एक शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला आणि चुकीची उत्तरे सांगायला सुद्धा प्रोत्साहित केलं पाहिजे. म्हणजे चुकलं तरी चालतंय तुझं, पण तू सांगण्याचा प्रयत्न कर. म्हणून त्याला, त्याला काय म्हणायचं, स्वातंत्र्य, स्वातंत्र्याचं वातावरण तिथं त्यानं निर्माण केलं त्या शिक्षकाने. आपण जेव्हा उत्तर देतो तेव्हा आपण शिक्षक म्हणून काय करणार, अशीच उत्तरं द्यायची. आपण शिक्षक होणार आहोत ह्या दृष्टीनेच आपण उत्तर द्यायचे. निगेटिव्ह, निगेटिव्ह एकही उत्तर येऊ शकत नाही सी डी पीमध्ये. तुम्हाला जर तीसपैकी तीस मार्क पडायचे असेल तर हे थोडे थोडे पॉईंट आहेत ना, ते समजून घ्यायचे. निगेटिव्ह उत्तराकडे जायचंच नाही, सगळं पॉझिटिव्ह दृष्टीने आपण शिक्षक ह्या नात्याने प्रश्नांचा विचार करायचा. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा चौथा प्रश्न काय, विद्यार्थी एखादी चूक वारंवार करतो, शिक्षक त्याला चुकीचा भाग सौम्यपणे समजावतो आणि योग्य रचना पुन्हा तयार करायला सांगतो. हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? काय बघा, एखादी चूक वारंवार करतो एखादा विद्यार्थी, शिक्षक त्याला चुकीचा भाग सौम्यपणे, बरोबर आहे ना, एखादी जर मुलगा शाळेत वर्गात चूक करत असेल तर तुम्ही त्याला ओरडणार, धपाटे मारणार की शांतपणे समजावून सांगणार? जेव्हा समजून सांगता तेव्हा तो विद्यार्थी जास्त समजणार ना. तर तुम्ही जर त्याला ओरडला, चिडला तर तो जास्तच पुन्हा चुका वारंवार करत राहतो किंवा त्याचा त्यामध्ये इंटरेस्ट कमी होतो. म्हणून ह्याचं काय सांगितलंय, चूक चूक चुकीतूनच माणूस शिकतो ना. चुका चुका जेव्हा होतात तेव्हाच माणूस शिकत असतो. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर काय बघा, ऑप्शन क्रमांक ए, पियाजेचे समायोजन. मला तुम्ही कमेंट करायचं आहे पियाजेने कोणत्या ह्याच्यावर प्रयोग केला होता, पियाजेचा प्रयोगाचं नाव तुम्ही कमेंट करायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. शिक्षक गणिताची कठीण समस्या सोपी करून चरणवार मदत करतो आणि नंतर हळूहळू मदत कमी करतो. ही प्रक्रिया काय म्हणून ओळखली जाते? या प्रश्नाचं काय आहे उत्तर? या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी, स्कॅफोल्डिंग. म्हणजे काय, शिक्षक काय करतो, कठीण आधी समस्या सोपी करून, म्हणजे एखादी समस्या आहे, आपण गणित सोडवतोय, जर ती समस्या ती मुलांना समजत नाही तर ती आपण सोप्या सोप्या पद्धतीने शिकवत जातो आणि ती हळूहळू कमी करतो आणि पुन्हा मेन पॉईंटनं, म्हणजे पहिल्यांदा सोपी करून सांगतो आणि नंतर जसं स्टेप बाय स्टेप आहे तसं सांगायला सुरुवात, त्यालाच काय म्हणायचं, स्कॅफोल्डिंग, म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण, सहावा. सहावा प्रश्न काय आहे बघा, एका विद्यार्थ्याला स्वतः आपल्या गतीने शिकायला आवडते यासाठी कोणती अध्यापन पद्धत सर्वात योग्य आहे? एखा एका विद्यार्थ्याला स्वतः आपल्या गतीने शिकायला आवडते यासाठी कोणती अध्यापन पद्धत सर्वात योग्य आहे? या प्रश्नाचं उत्तर बघा काय आहे, ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी, अध्याय स्वयं अध्ययन पद्धत. म्हणजे ती स्वतः शिकायला शिकायला आवडतात ती पद्धत कुठल्या येणार, स्वयं अध्ययनच येणार ना. चला पुढचा प्रश्न बघूया. सातवा प्रश्न आपला बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जीवनातील उदाहरणाशी धडा जोडायला सांगतो, हे कोणत्या प्रकारच्या शिक्षणाशी संबंधित आहे? बघा या प्रश्नाचं काय उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक सी, स्व अनुभव शिक्षण.
चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आठवा, एखादा विद्यार्थी कमी बोलका आहे पण चित्रकलेत उत्कृष्ट आहे. शिक्षकाने त्याचे कार्य वर्गात प्रदर्शित केले, यामुळे काय प्रोत्साहन मिळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अंतर्प्रेरणा व आत्मविश्वास. एखादा वर्गात मुलगा बोलत नाही पण चित्रकलेत उत्कृष्ट आहे, शिक्षकाने त्याला कार्य प्रदर्शित केले म्हणजे त्याला ज्याच्यात आवड आहे त्याच्याकडे त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघूया. नववा प्रश्न काय, विद्यार्थ्याच्या घरातील वातावरण अध्ययनास अनुकूल नाही, शिक्षक त्याला शाळेत अतिरिक्त वेळ देतो, शिक्षक कोणते तत्व वापरतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, समानता व समावेशन. म्हणजे एखाद्याच्या घरातील शिकण्यायोग्य म्हणजे शिकवण्याच्या परिस्थितीत ते, ते घर नसेल तर त्याला काय करतो शिक्षक, अतिरिक्त वेळ देतो, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न, ते, त्यालाच काय म्हणायचं, समानता व समावेशन पद्धत वापरतो, तत्व वापरतो तो समानता आणि समावेशनचं. म्हणजे समानता सगळ्या मुलांना समान धर तिथं पण वापरतो आणि त्याला अतिरिक्त वेळ देतो, म्हणजे सगळ्या मुलाबरोबर त्यांना शिकता यावं. चला पुढचा प्रश्न बघूया, दहावा काय बघा, दहावा प्रश्न, विद्यार्थी चुका करतात म्हणून शिक्षक त्यांना शिक्षा करत नाही, तर चूक ही शिकण्याचा भाग आहे असे सांगतो, हे कोणत्या आधुनिक संकल्पनेशी संबंधित आहे? काय या प्रश्नाचं उत्तर काय, रचनावादी शिक्षण. इथं काय बघा, शिक्षण आहे, शिक्षण, प्रिंटिंग मिस्टेक आहे, शिक्षण, रचनावादी शिक्षण. म्हणजे चुका करतात म्हणून शिक्षक त्यांना शिक्षा करत नाही. जर चुका केल्या तर तुम्ही मारलं तर तो अजून म्हणजे त्याला शिकण्यात इंटरेस्ट राहणार नाही ना, त्यामुळे तो चुका केला शिकण्याचा भाग आहे, चुकीतूनच माणूस शिकतो, हे त्यांनी शिक्षकांनी पटवून दिले. कोणत्या संकल्पना, ते रचनावादी संकल्पनेमध्ये येतं. चला पुढचा प्रश्न बघूया. अकरावा प्रश्न आपला काय, शिक्षक विद्यार्थ्यांना कठीण संकल्पना शिकवताना प्रथम त्याच्या पूर्वज्ञानाची चाचणी घेतो, हा कोणत्या सिद्धांताचा भाग आहे? बघा पुढचं या प्रश्नाचं काय, रचनावाद. शिक्षक विद्यार्थ्यांना कठीण संकल्पना शिकवताना प्रथम त्याच्या पूर्वज्ञानाची चाचणी घेतो, बरोबर आहे. आपण एखादा पाठ शिकवायला गेलो, डायरेक्ट शिकवाय बडबड बडबड चालू करतो का? नाही, तर आपण त्याला काय करतो, आधी त्याच्याशी रिलेटेड गोष्टी सांग सांगतो, त्याचं पूर्वज्ञान चेक करतो, त्याच्यावर प्रश्न विचारतो, मग मग काय करतो आपण, त्याला विषयाला सुरुवात करत असतो. म्हणून ह्याला काय म्हणायचं, रचनावाद. चला पुढचा आपला प्रश्न काय, बारावा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी वर्गात एकमेकांना शिकवतात आणि चर्चा करतात, या प्रक्रियेला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सहकारी शिक्षण. म्हणजे जर एखादा कन्सेप्ट आपल्या आप-, आपल्याला शिकवून आपण पण करायचो ना, आपल्याला जर सम एखादी कन्सेप्ट सक-, समजली नाही तर आपल्या फ्रेंड्सना विचारायचो, त्यांच्याकडून समजून घ्यायचो, त्याच पद्धतीने काय म्हणायचं, सहकारी शिक्षण. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
तेरावा प्रश्न काय बघा. बघा तेरावा प्रश्न काय, शिक्षकाने जटिल विषय शिक जटिल विषय शिकवताना वास्तविक वस्तू, चित्र, मॉडेल आणि नंतर शब्द असा क्रम लावला. ही प्रक्रिया कुठल्या सिद्धांताशी जुळते? बघा या प्रश्नाचं उत्तर आहे ब्रुनरचे मांडणीचे थ्री टप्पे. थ्री टप्पे कोणकोणते ब्रुनरचे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करायचं आहे. कोणकोणते थ्री टप्पे? शिक्षकाने जटिल विषय शिकवताना वास्तविक वस्तू, चित्र, मॉडेल व नंतर शब्द असा क्रम लावला. ही प्रक्रिया सिद्धांताशी ब्रुनर. हे तुम्ही तीन टप्पे करूनच जायचं आहे. तुम्हाला सगळे जास्त ॲप्लिकेशन लेवलचेच प्रश्न येतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल लाईक आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमित्रांपर्यंत पोहोचवा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. चौदावा प्रश्न काय बघा, विद्यार्थी एखादे काम पूर्ण करण्यासाठी स्वतः धडपड करतो कारण त्याला तो विषय आवडतो. हे कोणत्या प्रक्रियेचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंतःप्रेरणा. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. शिक्षक मुलांच्या विचार प्रक्रियेत अडथळे ओळखून त्यांच्यासाठी विविध मार्ग सुचवते. हे कोणते कौशल्य दर्शवते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भिन्नता अध्यापन कौशल्य. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. शिक्षक एखाद्या बालकाला वारंवार छोट्या यशाचे कौतुक करतो. ही पद्धत काय वाढवते? काय वाढवते तर आत्मविश्वास व प्रेरणा. जर आपण एखाद्याचं बघा लहान मुलांचं आपल्या घरातल्या घरातल्या लहान मुला बालकाला सुद्धा आपण जर ओरडून बोललो तर ते ऐकत नाही, पण जेव्हा आपण त्याचं कौतुक करतो, प्रेरणा काय होतो, त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि प्रेरणा. अभ्यास करताना, स्टडी घेताना सुद्धा बघा त्याचं कौतुक केलं तर तो छानपैकी अभ्यास करतो. चला पुढचा प्रश्न आपला सतरावा बघूया. वायगोत्स्कीच्या सिद्धांतानुसार अवघड काम शिक्षकाच्या थोड्याशा मदतीने करता येते. हा भाग कशाला म्हणतात? काय या प्रश्नाचं उत्तर झेडपीडी. वायगोत्स्की सिद्धांत कशामध्ये? झेडपीडी. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. शिक्षक विद्यार्थ्यांना खुले प्रश्न विचारतो, जसे तू हे वेगळ्या पद्धतीने कसे करशील, हे कोणत्या शिक्षण पद्धतीचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विचारशक्ती वाढवणारी पद्धत. म्हणजे जर आपण हे म्हणजे विद शिक्षक विद्यार्थ्यांना खुले प्रश्न विचारतो, म्हणजे तू हे वेगळ्या पद्धतीने कसे करशील, म्हणजे त्याच्यावर आपण एक जास्त एक्सप्लेन करतो, म्हणजे विचार करायला भाग पाडतो ना त्या मुलांना, विचारशक्ती वाढ वाढवणार आहे तो एखादा. आपण तुम्ही मुख्यमंत्री झाला तर मग त्याच्यावर आपण विचार करणार आणि त्याच्यावर निबंध, अशा प्रकारचे जे निबंध ते विचार करायला लावणारेच असतात ना, त्या पद्धत त्या त्याच्या त्या मुलांची काय करतं, विचारशक्ती वाढवतं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया.
एखादा विद्यार्थी शांत आहे पण खूप निरीक्षण शक्तिवान आहे. शिक्षक त्याला प्रकल्पातील निरीक्षणाची जबाबदारी देतो. हे कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बालकेंद्रित शिक्षण. म्हणजे त्या मुलांना त्या ज्याच्यात त्याला इंटरेस्ट आहे, बालकेंद्रित. बालकेंद्रित म्हणजे त्या विद्यार्थ्यानुसार शिकवणं, बाल त्याच्या त्याच्या आवडीनुसार शिकवणं, ह्यालाच काय म्हणायचं? बालकेंद्रित शिक्षण. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. विसावा प्रश्न काय बघा, वर्तनवादी सिद्धांतात वर्तनानंतर सकारात्मक परिणाम मिळाल्यास वर्तन पुन्हा घडते, हे कोणते तत्व आहे? कुठले तत्व आहे? पुनर्बलन, रिइन्फोर्समेंट. ते वर्तनानंतर सकारात्मक परिणाम मिळाल्यास वर्तन पुन्हा घडते. म्हणजे जर जर आपण एखाद्या मुलामध्ये वर्तन बदल करण्याचा ठरवलं, त्याच्यात तर सकारात्मक आपल्याला परिणाम दिसायला लागले तर त्याला काय म्हणतात? पुनर्बलन, रिइन्फोर्समेंट. म्हणजे त्यानंतर पुन्हा परिवर्तन घडलं, त्यालाच काय म्हणतात? रिइन्फोर्समेंट. री म्हणजे पुन्हा, पुनर् शब्दावरूनच तुम्हाला आन्सर आलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न. शिक्षक विद्यार्थ्याला म्हणतो तू हे करू शकतोस, प्रयत्न कर, यामुळे कोणता विकास होतो? त्यामुळे काय होतं? मुलांमध्ये कॉन्फिडन्स वाढतो, म्हणजे आत्मकार्यक्षमता, आत्मकार्य सेल्फ इफिशियन्सी इफिशियन्सी वाढते. म्हणजे सेल्फ आपल्याला कार्यक्षमता, एखाद्यानं आपल्याला प्रोत्साहन दिलं, प्रेरणा दिली तर आपण अधिक जिद्दीने, जर तुम्ही आता अभ्यास करत बसले आणि तुमच्या घरातलं कोणतरी येतं आणि काय म्हणतं की तुला नाही होऊ शकणार, तू नाही पास होऊ शकणार, तर तुमचा कॉन्फिडन्स लो होतो ना. जर तेच तेच प्रेरणा तू होऊ शकते, तू करू शकतेस असं तुम्हाला कोण बोललं तर तुम्ही काय करता, अधिक प्रेरणा मिळते आणि तुम्ही अधिक अभ्यास करू लागता आणि तुम्ही त्या दृष्टीने वाटचाल करता. चला आपला पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी वेगवेगळ्या गतीने शिकतात म्हणून शिक्षक वेगवेगळ्या स्तराचे प्रश्न देतो, हे कोणत्या प्रकारचे अध्यापन आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन विभेदी विभेदित अध्यापन, डिफरन्शिएटेड टीचिंग. म्हणजे वेगवेगळी मुलं आहेत, वेगवेगळे गतीने शिकतायत, तर त्यांना वेगवेगळ्या अध्यापन पद्धती वापरलेल्या पाहिजेत ना, वेगवेगळ्या स्तराचे प्रश्न दिले पाहिजेत. जो हुशार आहे त्याला त्याच्या लेवलचाच प्रश्न दिला पाहिजे, जे खालच्या लेवलचे त्यांना खालच्या लेवलचेच प्रश्न दिले पाहिजे. अशा प्रदे विभेदी अध्यापन पद्धती तो प्रकारचे अध्यापन करतो. चला पुढचा प्रश्न बघूया. शिकताना मुलं स्वतःच्या चुका सुधारतात, ही प्रक्रिया कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रचनावाद. काय? रचना, कन्स्ट्रक्ट कन्स्ट्रक्टिव्हिझम या पद्धतीला काय मुलं स्वतःच्या चुका सुधारतात, सुधारणा म्हणजे रचनावाद, हे लक्षात ठेवायचं तुम्ही, चुका आणि सुधारणा यालाच काय म्हणतात? रचनावाद. चला पुढचा प्रश्न आपण चोवीसावा बघूया. शिक्षक म्हणतो उत्तर चुकीचे असले तरी तू चांगला प्रयत्न केला, हे कोणत्या प्रकारचे पुनर्बलन आहे?
याला काय म्हणायचं? पुनर्बलन. याला काय म्हणायचं? सकारात्मकता. सकारात्मक बोलतो शिक्षक. शिक्षकाने नेहमी सकारात्मकच राहिलं पाहिजे मुलांच्या बाबतीत. निगेटिव्ह आपण मुलांना कधी बोलतो का, तुला नाही येत, तुला नाही जमत, तुला नाही जमत, तर ते नाहीच जमणार त्याला. तुम्ही जर म्हणला तुला येऊ शकतो, तू करू शकतोस, तुझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, तर तो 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 मुलगा काय करणार आहे, अधिक चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे. निदान तो प्रयत्न तरी करेल. पण तुम्ही जर निगेटिव्ह त्याच्याशी बोला तर तो काहीच करणार नाही. त्याला म्हणायचं सकारात्मकता. शिक्षकाने नेहमी सकारात्मकच राहिलं पाहिजे. बघा पंचवीसा प्रश्न आपला काय आहे? बालक एखादी गोष्ट वारंवार सराव केल्यामुळे चांगले करते, हे कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर काय आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी, पुनरावृत्तीचा नियम. चला पुढचा प्रश्न आपण बघू. शिक्षक विद्यार्थ्यांना स समस्येचे विविध उपाय शोधायला सांगतो, हे कोणती क्षमता विकसित करते? हे कोणती क्षमता विकसित करते? तर सर्जनशील विचार. त्यांना त्यांच्या त्यांच्या समस्या शोधायला क्षमता म्हणजे त्यांच्यात आपण निर्माण केली पाहिजे, शोधन क्रिया निर्माण केली पाहिजे, उपाय शोधायला सांगितले पाहिजेत, तरच तो आप तो ॲक्टिव्ह क्रिएटिव्ह बनेल तो मुलगा. म्हणजे सर्जनशील नाविन्य, सर्जन म्हणजे नवीन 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 काहीतरी विचार करायला तो त्याला भाग पाडलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघूया. बालक प्रथम स्वतः कामाला लागतो आणि नंतर नंतर मदत मागतो, हे कोणत्या शिकण्याच्या तत्वात बसते? या प्रश्नाचं काय उत्तर आहे बघा, ऑप्शन क्रमांक ए, वायगोत्स्कीचे सामाजिक सांस्कृतिक तत्व. वायगोत्स्कीचे काय? सामाजिक सांस्कृतिक. बालक प्रथम स्वतः कामाला लागतो नंतर मदत मागतो, म्हणजे तो स्वतः पहिल्यांदा प्रयत्न करतोय, मग जर नाही जमलं तर मदत मागतोय. ह्यालाच काय मग सामाजिक सांस्कृतिक तत्व आहे. कुणाचं आहे ते? वायगोत्स्कीचं. चला अठ्ठावीसावा प्रश्न आपला काय आहे बघा. शिक्षक मुलांना चुका करणे हे शिकण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे असे सांगतो, हे कोणत्या मान मानसिकतेचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रोथ माइंडसेट. काय? Growth mindset. चला पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी प्रत्यक्ष कृती करून शिकतो म्हणजेच करून शिकणे हे कोणते शिक्षण तत्व आहे? करून शिकणे, पहिल्यांदा तो स्वतः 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 शिकतो, कृती करून शिकतो म्हणजे अनुभवाधारित शिक्षण, म्हणजे अनुभव आहे, कृती करून शिकतो म्हणजेच करून शिकणे, त्याला अनुभव, अनुभवातून शिकणे म्हणायचं. चला आपला शेवटचा प्रश्न आहे. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. शिक्षक एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासात मागे असल्यामुळे विशेष व्यक्तिगत मदत देतो, हे कोणत्या मूल्याशी संबंधित आहे? तुम्ही हे याचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. बघू तु तुम्हाला ह्यातून काय समजलं, म्हणजे तुम्हाला जर तुमचा अभ्यास कितपत आहे आणि तीसपैकी तीस तीस मार्कापैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले हे सुद्धा तुम्ही कमेंट करायचं आहे. तुम्हाला किती प्रश्न बरोबर आले तुमचे, म्हणजे आता प्रश्न वाचल्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर एखादं गेस केलंच असेल ना, त्या पद्धतीने तुमचे किती बरोबर आले आणि किती चुकले हे तुम्ही कमेंटमध्ये करायचं आहे, म्हणजे त्याच्यावर आपण काम करू. तीसपैकी तीस सी डी पीमध्ये तुम्हाला मिळालीच पाहिजे. म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही लिंक शेअर करा. धन्यवाद.